नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. जे कोणी नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आम्ही आज निघालो होतो आमच्या बहिणीला घ्यायला. बहिणीचं नवीनच लग्न झालेलं होतं, तर आमच्याकडे एक पद्धत आहे, तिला घ्यायला सोडायला जावं लागतं. तर मग आम्ही निघालो होतो, आमची घरची कंपनी, बाकी पाहुणे मंडळी, बाकी गावातली मंडळी असे निघालो होतो. तर आम्हाला काही जागा भेटली नाही, त्याच्यामुळे आम्ही बसलो गाडीच्या टपावरती. तर मग मस्तपैकी आम्ही आनंद घेतला वरती टपावर बसून. आमची सगळी घरची गँग होती, त्यामुळे खूप मजा आली आणि मस्त वाटलं. आमच्या गाड्या चालल्या होत्या मागे पुढे. तर आम्ही पोचलो होतो बोरगावमध्ये. मग आमचा थोडा विचार करण्यात आला की बुवा एवढ्या लांब कसे पोरं वरती बसतील, तर मग एक आमच्यासाठी एक स्पेशल गाडी केली होती. मग ते आम्ही इथं गाडीची वाट बघत बसलो होतो. तर बाकी मग आलो लगेच पुढं पेट्रोल पंपावर. मग केल्या सगळ्या गाड्यांच्या टाक्या पॅक. मग काय आमची गाडी आली मस्तपैकी. पुढं आलो बारीत, एका बारीत आलो, तिथं नेमकी रस्त्याचं काम चालू होतं. मग एक गाडी नेमकी आमची टायर स्लिप मारत होते. मग आम्ही काय धक्का मारून मारून चढवले त्याला. मग आलो इथं मंदिर होतं, मंदिरात दर्शन वगैरे घेऊन घेतलं. आलो मग आम्ही नवरीच्या गावाला. नवरीचं गाव होतं कुंटवीर. काय भारी, एक नंबर घर वगैरे एक नंबर होते, लय छान वाटलं. म्हटलं कधी येणं जाणं होईल, त्याच्यामुळे म्हटलं नवरीला घ्यायला जाऊ, म्हटलं गाव वगैरे बघून घेऊ कधी चक्कर झाला तर. तिथं होतं एक त्यांच्या गावाशेजारी ताता पाणी देवस्थान होतं. तिथं गरम पाणी गरम पाणी असतं. तिथं लय लांबून लांबून लोक येतात दर्शन वगैरे घ्यायला. आणि ते देवस्थान म्हणजे <clears throat> छान असं आहे, मस्त ठिकाण आहे, लय छान वाटलं. आणि आम्ही मस्तपैकी आनंद घेतला पोहण्याचा, आंघोळ वगैरे केल्या तिथं, एकदम छान वाटलं. आमची सगळी गँग तयारीतच होती उड्या मारायच्या ह्याच्यात. तर मग सगळ्यांनी आनंद घेतला, मौज मजा केली. सगळ्या बाया वगैरे, काकू वगैरे सगळ्या हातपाय धुवायला लागल्या होत्या. ही बघा आमची नवरीबाई मस्तपैकी हसत होती आणि बाकी सगळे मौज मजा करत हातपाय धुवत उभे होते. ही सगळी वाट बघत होती लेडीज केव्हा बाजूला होईल बुवा, आम्हाला केव्हा आमचा नंबर केव्हा लागेल. मस्तपैकी बसले होते बाजूला. मग लगेच आला आमचा नंबर. मग आम्ही सगळे लागलो उड्या मारायला एक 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 एक. मग काय मस्तपैकी मौज मजा केली, आंघोळी वगैरे केल्या. इथं गरम पाणी असतं, छान असं देवस्थान आहे. तिथं पाच मंदिरं होती, आम्ही दर्शन वगैरे घेतलं, मस्तपैकी छान वाटलं, खूप मजा केली. एकदम गरम ताता ताता पाणी, ताता पाणी म्हणजे <clears throat> थोडं नॉर्मल कोमट पाणी असतं तिथं. हे ताता पाणी म्हणून देवस्थान ओळखले जाते. तर इथं दुरून दुरून लोक येत असतात. जसं उन्हाळीचं ठिकाण कसं आहे तसंच इथं पण थोड्या दिवसात डेव्हलप होऊन अशीच गर्दी वाढत जाणार आहे. त्याच्यामुळे आम्ही बरं झालो, फिरून आलो, दर्शन वगैरे घेऊन आलो. सगळी आमची कंपनी मस्तपैकी आनंद घेत होती. आणि इथं जेवण वगैरे झाले, बाकीचे जेवण चालू होते. नंतर आमची बहीण उचलत होती पत्रावळ्या, मग घेतला एक शूट करून छोटासा व्हिडिओ. आणि तिथं त्यांच्या शेजारी होता एक पिंज पोपट होता पिंजऱ्यातला. तर मग आमची बच्चे कंपनी मस्त आनंद घेत होती, मस्त त्याच्याशी बोलत होती, गप्पा वगैरे मारत होते, नाचून वगैरे. ही आमची ओवी आहे, छोटी बहीण. बाकी आम ही सगळी आमची कंपनी आहे. इथं सगळे बसले होते आम्ही दाजींच्या घरी मस्तपैकी, कोणी हाय बाय, मस्तपैकी छान असे बसले होते, कोणी धक्क्यावर कोणी खुर्चीवर. मग काय जेवण करून झोपा लागत होत्या. कोणी म्हणतं दाजी म्हणता पोट जास्त भरलं म्हणे, म्हटलं लिमिटमध्ये जेवायचं. <laughs> आमच्या नयन भाऊला बी झोपा लागू राहिल्या काय वाटतं. बाकी बसले मोबाईल बघत, आमच्या अमोल भाऊ बी बसले. हे आमच्या दोन्ही आज्या बसल्या होत्या मस्त खुर्चीवर, इकडे चालू होत्या गप्पा वगैरे मस्तपैकी. बाकी काय कोण गप्पा मारतं, कोण काय हसतं, कोण काय बघतं, कोण काय करतं. असे आमचे सगळे परिवार मजा मारत बहिणीला घ्यायला वगैरे आले ते. मग आमच्या पाहुण्यांना नारळ टोपी वगैरे दिलं आणि बसले होते इथं आमची सगळी कंपनी. मग चालू होतं नवरी निघायच्या टायमाला मग सगळे एकमेकांना भेटत होते. आमची नवरीबाई पण भेटत होती.
तर मग काय निघाल्या आमच्या गाड्या तशा एका लाईनीत लागल्या. मग काय आमच्या चार पाच गाड्या होत्या, चालू होत्या मागं पुढं मागं पुढं. आणि आमची सगळी कंपनी होती, इथं आम्ही बसलो होतो या गाडीत.